पीएम श्रीनगर परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक तीन, पुसद जिल्हा यवतमाळ इथं या शाळेची इमारत ही बरीच जुनी आहे. अत्यंत जुनी अशी ही शाळा सन एकोणीसशे सदुसष्टमध्ये या इमारतीचं बांधकाम करण्यात आलं होतं. ही इमारत पूर्णतः जीर्ण स्वरूपात झालेली आहे. छताला जागोजागी तडे गेलेले आहेत आणि भिंतींना सुद्धा तडे गेलेले आहेत. सदरची इमारत ही कधीही कोसळू शकते. पावसाळ्यामध्ये नाल्याचं पाणी हे शाळेत शिरतच शिरतं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सुद्धा या शाळेत जागा राहत नाही. वेळेस विद्यार्थ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो आणि विद्यार्थ्यांच्या जीविताला यामुळे धोका पोहोचण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये. एखादी दुर्घटना घडू नये याकरता जीर्ण शाळेची इमारत पाडणं हे आवश्यक आहे. त्या ठिकाणी नवी इमारत बांधणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मात्र जागा उपलब्ध असून सुद्धा हे बांधकाम काही केलं जात नाहीये. स्थानिक वारंवार प्रशासनाकडे मागणी करतात, मात्र तरी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ न करता लवकरात लवकर बांधकाम करण्यात यावं अशी मागणी करण्यात येते.